कोकणातील रम्य पहाट, ज्यासाठी कोकणात येतो, जे सौंदर्य पाहायला, ती इथे पहाट पाहायला मिळते. धुकं पसरलं आहे. हा इथे पक्ष्याचा आवाज, अजूनही रातकिड्यांची किरकिर. खूप छान वाटते वातावरण. इथे पाहू शकताय बघा, फुल धुकं पसरलं आहे. थंडीचं वातावरण आहे, वातावरण थंड आहे, फुल सुपर वाटतंय. ही पायवाट, लाल मातीचा रस्ता आणि हे धुकं पसरलंय. आपण फॉग बोलतो. कोकणातला दुसरा दिवस आमचा आणि आज सकाळ सकाळ उठून नाश्ता केला, चहा आणि वगैरे. आणि पण हा जो नाश्ता आहे, फोडणीचो भात आणि हो चिकनचो रस्सो, एक नंबर नाश्ता आहे. फुल भैया नाश्ता करायला या. मला ना फोडणीच्या भातात चिकन एक नंबर लागतं, खूप छान. आणि मुद्दामून म्हणजे आवर्जून सांगितलं बनवायला. आणि त्या फोडणीच्या भातात चिकनचं रस्सो आणि चिकनचे पोळी खातो, एक नंबर. अरे बघा, काय खायला मिळत नाही, गवत खायला लागले.
आणल्यामुळे
गवत नाही काय, पिपाणी नाही काय, चिंचणी, चिंचणी हे काय खात नाही काय नाही बा.
चिंचण्या केवढ्या पण आणल्या दीदी.
आणलं वहिनी दुपारचं टाइम का मी दाखवलं चिंचणे या बघा.
चिंचण्या. तिथं तोंडावर दाखव ना, खातात ते कसे खातात.
हे बघ कसे खाते बघ,
खातात, याची खायची पद्धत पण आहे, बघा जरा.
कसे खाते,
हा.
चावून चावून मधलं काढतात ही. अरे काय खायला मिळत नाही खाता हे कोकणात काय पण खातात रे.
काय पण नाही.
बघ ना आता एका चिचण्या.
पण वहिनी, आता याच्यावर धूळ बसले, ते डायरेक्ट तुम्ही तोंडात.
हे कोकण, हे कोकणची माती आहे, समजलं काय? याच्यात काही होत नाही.
कसं खाल्ला? ह्याला चिचण्या म्हणतात, चिचण्या.
चिचण्या खूप लहान लहान आहेत, एवढं मोठ्या पण नाही आहेत.
हम्म. हम्म. ह्या चिचण्या.
मग काय करायचं गार्गी?
हे बघ,
हे बघा या
चिचण्या.
हे घे.
चिचण्या. अरे बापरे, किती छोटं छोटं आहे. काय मस्त शेती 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 सगळी घाट.
आता आज चाललोय पत्रिका द्यायला तळीला. आपला भाऊ आहे, आत्याचा मुलगा, आते भाऊ आहे, भावाला पत्रिका द्यायला चाललोय. डोंबरीला आलोय आणि जवळच आहे तळी, जास्त लांब नाही, 20-25 मिनिटाच्या अंतरावर आहे. त्याला एक पत्रिका देऊन येऊ आणि मग पुढे आजचा कार्यक्रम असेल तो काय. नाश्ता झाला आहे आणि आता पुन्हा तळी गाठतो. guhagarच्या रस्त्यावर तळीच्या दिशेने आणि तळीला जातो. एक फेरी असते झोंबडी झाल्यानंतर तळी guhagar. आता भावाला पत्रिका द्यायच्या निमित्ताने तळी गाठतोय. भावाकडे गेलो, भावा काय भेटला नाही, वहिनीकडे पत्रिका देऊन आलोय लग्नाची. तळी मार्केटला थोडीशी खरेदी केली आणि आता पुन्हा घराकडे जातोय. <laughs> उरलेला केक खातात, उरलेला केक बघा, कालचा बर्थडेचा केक आज खातायत. गार्गी बघ कशी चवीन खाते. पुन्हा दुपारचं जेवण छान. एवढं मोठ्या घरात जेवतो आता, पहिला एवढ्या एवढ्या ह्याच्यात बसायचो आम्ही, आता एवढा मोठा एरिया आहे बघ, कुठं कुठे बसतात माणसं. ह्याला मस्त गेला बसायला जेवायला, टेबलची गरज नाही. कसं आहे, काय आहे?
वांग्या बटाट्याची भाजी, हिरवी चटणी, मिरचीचं लोणचं आणि काही पदार्थ आहेत, पण माझ्या ताटात मावत नाही ते.
अरे मस्त ना, वांग्याची भाजी, कोशिंबीर आहे, कोशिंबीर आहे बाबा. त्यांना जेवायला नाही दिलंय. <laughs> ही गोळी झाली मस्त. दुपारच्या वेळेला गाई आल्या तिथे आणि ह्या गाई चरायला आल्यात. एवढा जंगलातला पाला सोडून आमच्या अंगणात आलेत चरायला. ही एकमेकांना मारताय. ही इथे बछडं बघा. फटाक्यांना घाबरणारी गार्गी. थोडासा जोक आहे बघा आता.
ती घाबरते ती ना, मी सांगतो आता परत नाही भेटत. तू पाऊस नको, इथे उभी राहा. पाऊस नको रे, पाऊस.
लगेच नाही फुटत भाऊ.
अरे नाही गेला तो कागद.
ई बाबा, पळ पळ पळ. हा.
अरे
संध्याकाळचा
सुरक संध्याकाळचा कोकणातील संध्याकाळच्या वरांड्यात बसून चहा पिण्याचा काही वेगळाच आनंद आहे. गार्गी फटाके फोडते आणि मस्त सुरके सूर करके पिऊ. संध्याकाळचा चहा कोकणातल्या वरांड्यात बसून असं मस्त पैकी सूर करके चहा पिऊ, सूर करके. शंकरपाळ्या पण येतात, दिवाळीचा फराळ येतोय. दे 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 काकी, शंकरपाळ्या दे. शंकरपाळ्या आणलेत काकीने, दे दे. मी येतो, तू कशाला येतेस? बस बंद कर. संध्याकाळची वेळ आहे आणि पुन्हा आता चाललोय आम्ही डॉक्टर दादांकडे चाललोय. दादांची तब्येत थोडीशी ठीक नाही आहे, त्यामुळे त्यांना देखील बघून येतो. आणि बंगल्यावर एक आपली भेट नेहमीच असते आलो तर.
ही पत्रिका घेतली.
दादांचा दवाखाना आहे आणि बंगल्यात दादांना बघायला आलो आपण. पुन्हा एकदा आपल्या बंगल्यात आपण आलो आहे. फुल फोटो काढायला सुरुवात, फोटो काढते. काढ काढ काढ. छान बंगला आहे. सायरी नेहमी इथे असतात. पुन्हा एकदा दादांकडे आलो आहे. वाव. बंगला आपण मागे पण पाहिलेला, दादांचा बंगला आहे राजचा. दोघे एकत्र इथे असं छानसा असा इथे बंगला आहे, सुंदर इंटिरियर आहे. भेटू पुन्हा. अरे घरी रे, अंधारात काय दिसत नाही रे. त्यातून चालत चालत मस्त संध्याकाळचा आनंद लुटत चाललोय. रस्त्यावर गाडी एवढ्या सुसाट आहेत सुपर. आणि आम्ही ती गाडी वॉशिंगला दिली, त्यासाठी जरा घाई केली आणि आलोय. बाकी इथे पूल अंधार, ह्या अंधारातून जायचं आहे आपल्याला. आणि आम्ही राजू रेडीजकडे आलो आहे वॉश करायला गाडी. आपलाच मित्र आहे एक्सप्रेस होम वॉशला. देवघर ST stand जो आहे त्याच्यात थोडा पुढे आल्यावर लगेच आतमध्ये टर्न मारल्यामुळे कॉर्नरलाच आहे.
आमच्या घरात आहे ना, घरात गणपती येतो.
यावेळी तर काय करायचं नव्हतं, असं एकच दिवस राहायचं होतं.
डॉक्टर दादा डॉक्टरांकडे जाऊन आलो, डॉक्टर दादांकडे, आणि आता राजू रेडीजकडे पण जाऊन आलो, त्याला देखील पत्रिका दिली आणि पुन्हा एकदा घराकडे. उद्या निघायचं आहे दापोलीला दादाकडे. आजच्या रात जरा धमाल करू. एक दिवस मजा केली, <coughs> मजा वाटली जरा. एक दिवस आलो पण मजा आली.
ते गरीब पोर बिचारा बसला एकटं.
ते गरीब पोर कंटाळा कंटाळा.
तसंच आहे ते. मला एकटी.
सुंदर वाटतंय वातावरण. पुन्हा एकदा एक दिवस झाला, फक्त 1.5 दिवस, पण वाटते असं खूप दिवस झालेत आम्हाला. ह्यावेळेस रूम पण छान आहे आणि लाईटिंग्स वगैरे आहेत, पण ती दिवाळी आहे आज. ती दिवाळी 12 दिवस असते ॲक्च्युली. Welcome. मोठाच्या मोठा हॉल आहे, एक नंबर. लाईट लावा, मस्त वाटेल. वाव, TV लावले आहे, काकी TV बघते आहे, काकी ढ करते आहे. आणि हा एक बेडरूम आहे, आतमध्ये किचन आहे आणि संडास बाथरूम पण छान बनवलेत आता. बाथरूम गिझर आहे, शॉवर आहे, टोटल आहे एक नंबर. आणि टॉयलेट पण आता बाहेर जाताना खूप भीती वाटायची मला, पण तो आता इथे टॉयलेट आहे, ते देखील कमोड बसवलं आहे, इंग्लिश कमोड. आणि हा एक बेडरूम बनवला आहे. असे 2 बेडरूम आणि मोठा हॉल आणि मोठंसं प्रशस्त असं किचन. असं वंजारे परिवाराचा हा छानसा असा घरौंदा. काकी बरं नाही वाटत आहे का? बरं आहे ना? हां हां. काकी TV बघते. आणि हा एक बेडरूम आहे आपला, हा बघा, इथे बेडरूम आहे, देवघर आहे. आणि एवढा मोठा हॉल, त्याच्यात 2 सोफे मस्त कॉर्नरला छानसे असे, एक नंबर, मोठाच्या मोठा. ॲट ए टाईम मला वाटतं 40 लोकं जेवायला बसतील इथे, 50 लोकं जेवायला बसतील, 40-50 लोकं, आणि झोपतील पण ज्यावेळेस छानसं असं. आणि वरांडा तर बघाल तर फार प्रशस्त, छोटा होता गेल्या वेळेला, इथपर्यंत होता एवढा, आता पूर्ण एकच वरांडा करून ठेवला मस्त. कौलं मुद्दाम ठेवले आहेत कारण गरम न होऊ नये म्हणून. आणि वरांड्यात पण सोफा सिस्टम ठेवले, सोफ्यावर तुम्ही झोपू शकता, बसू शकता. आणि एवढा मोठा वरांडा आणि बाजूला पूर्ण झाडी, आपलं कोकणचं एक रूप येतं. आणि मागे खूप लांब असं एक ते घर आहे राजूचं, समोर सपकांचं घर आहे. आणि एवढा मोठा प्रशस्त असा वरांडा आणि बाहेर आहे अंगण. हे अंगण किती मोठं आहे पहा.
आणि ह्या अंगणाच्या नंतर मागे परसावण. ही बॅक साईड आहे, तर लाईट नाही म्हणून दिसत नाही. तो एक एक्स्ट्रा टॉयलेट आहे आणि हे अंगण आहे. ते क्रिकेट खेळू शकता तुम्ही, काही खेळू शकता. असं हा दुसरा दिवस आमचा कोकणातील डोंबलीतील छान गेला. मला ही संध्याकाळ, ही रात्र खूप आवडते कोकणातील. मित्रांनो, छोटासा ब्लॉग आहे. उद्या दापोलीत निघणार आहोत. फेरीबोटचा प्रवास दाभोळ मार्गे आम्ही दापोलीत जाणार आहोत. तर पाहायला विसरू नका. To be continue. Jai Shriram.